नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मैं डेप्युटी चीफ मिनिस्टर बोल रहा हूं, एक्शन लूंगा, आपको इतना डेअरिंग हुआ है क्या, वगैरे वगैरे शब्द हे हे शब्द आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार आणि समोर आहेत एक प्रशिक्षणार्थी I P S officer Anjana Krishna, महिला अधिकारी आहेत, मूळच्या केरळच्या आहेत, ते नुकत्याच प्रोबेशनवर इकडे आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या कुर्डू गावचं एक प्रकरण आहे. प्रकरण साधं आहे. गावच्या पानंद रस्त्यासाठी त्यांना गावकऱ्यांना मुरुम पाहिजे होतं, तर मुरुम त्यांनी आपल्या पद्धतीने घेतला. ती बातमी तिकडे तहसीलदारांना समजली, तहसीलदारांनी माणसं पाठवली. डीवायएसपी अंजना कृष्णा बंदोबस्ताला तिकडे गेल्या, त्यांनी ते काम थांबवलं. आता गावासाठी ही मोठी बातमी आहे, गावाचं काम थांबलं तर गावच्या एका पुढाऱ्याने, तो पुढारी राष्ट्रवादीचा, अजितदादांच्या पार्टीचा, त्याने दादांना फोन लावला. त्याने आधी एक, एक दोघं चौघांना फोन लावले, त्यांनी अंजना कृष्णाला फोन केला, अंजना आणि बाईने काही उचलला नाही. शेवटी कार्यकर्त्याने, आता आपणही कार्यकर्ते आहोत हे दाखवण्यासाठी थेट दादांना फोन लावला, अजितदादा. अजितदादांनी या बाईला फोन लावला. बाईला म्हणजे कार्यकर्त्याने तो फोन लावून अजितदादा त्या बाईच्या हातात दिला. त्या दोघांमध्ये हे संवाद झाले की अजितदादा त्या महिला अधिकाऱ्याला सांगतात की तुम्ही तहसीलदारांना सांगा आणि कारवाई तुम्ही करतात ती थांबवा, मी डेप्युटी चीफ मिनिस्टर बोलतोय, मी मुंबईमध्ये सध्या टेन्शन आहे, त्यामुळे ते तिकडे मला लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे अशी कारणं देतात. म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टर लेवलचा माणूस ते त्या महिला I P S अधिकारी ती नुकतीच जॉईन झालेली आहे, तरुण आहे, त्यामुळे नया मुल्ला ज्यादा नमाज पडता है. त्या हिशोबाने तिने दादांना सांगितलं की बघ तुम्ही मला डायरेक्ट फोन करा, माझ्या नंबरवर फोन करा. त्यामुळे दादा आणखी सणकले. दादा आधीच असं बोलतात, दादा प्रेमाने बोलले तरी लोकांना वाटतं की बाबा हे भयंकर रागावले आहेत. त्यात ही आता ही बाई अशा पद्धतीने बोलते दादा आणि दादांचा नंबर घेतला आणि दादाने नंबर फिरून त्या बाईशी संवाद साधला. त्यानंतर ते थांबलं. परंतु या निमित्ताने हा व्हिडिओ जो आहे हा कोणी केला, कसा केला कल्पना नाही, पण हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. सध्या महाराष्ट्रात हा व्हिडिओ प्रचंड ऐकवला जातोय की दादा त्या महिला अधिकाऱ्याला, महिला I P S अधिकाऱ्याला दादा खडसावतायत, सांगतायत की मैं डेप्युटी चीफ मिनिस्टर हूं, काम रोको. आता विरोधकांच्या हातात हे तर कोलीत मिळालाय, विरोधकांनी हे मामला जोरदार वाजवलाय. परंतु प्रश्न असा आहे की एका म्हणजे उपमुख्यमंत्री राहिलेल्या माणसाने आपल्या कार्यकर्त्यासाठी काय होईना, पण आपल्या अधिकाऱ्यांना असं फोन करणं हे शोभतं काय? हे दादांच्या शिस्तीत हे बसते का? हा मुख्य प्रश्न आहे. दादा नेहमी म्हणतात की बेशिस्त काम करू नका, बेशिस्त वागाल तर मी टायर टायरात घालीन तुम्हाला. आता मग टायरामध्ये कोणाला घालायचं आता? म्हणजे गावागावामध्ये हे असे मुरुमाचे, मुरुम चोरीचे आणि वगैरे वगैरे असे अनेक प्रकार चालू आहेत. आणि सर्व हे अशाच प्रकरणात लोक पुढाऱ्यांना, स्थानिक पुढाऱ्यांना पकडतात, त्यांच्याकडून फोन फान करून घेतात आणि आपलं काम काढून घेतात. इथे या बाईने कोणालाच दाद दिली नाही, त्यामुळे थेट अजितदादापर्यंत पोचावं लागलं या स्थानिक कार्यकर्त्याला. आता पहा तुम्ही, म्हणजे एकंदरीत हालचाल ज्या पद्धतीने झाल्या त्यामुळे पूर्ण बोंबाबोंब झाली. रात्रीच अजितदादांना खुलासा करावा लागला की कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा माझा हेतू नव्हता.
पोलीस अधिकाऱ्यांबद्दल मला आदर आहे, सर्वोच्च आदर आहे, असं पुष्कळ दादांनी त्या खुलाशात म्हटलेलं आहे. आता कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप नव्हता तर नेमकं काय करायला फोन फान कशाला करत होते दादा, हाही प्रश्न आहे. प्रॉब्लेम हा आहे की पूर्ण सिस्टीम सडली आहे. ते कुठे कुठे ठिकाण लावणार तुम्ही? आता पहा, अजित अजितदादाला घेरण्याचा प्रयत्न होत आहे असं पाहताच अजितदादाची जी माणसं आहेत त्यांनी धडाधड पत्रकं काढणं सुरू केलं की बाबा एक अजितदादाचा आमदार आहे, त्याने ते त्याने तर डिमांड केली की बाबा ही जी अंजना कृष्णा आहे डी वाय एस पी, तिचे सर्टिफिकेट्स तपासा पूर्ण, अशी थेट डिमांड केली आहे त्या यू पी एस सीकडे. या आमदारांनी नंतर ते परत घेतलंय, आपलं यू टर्न मारलाय. परंतु हे अशा प्रकारे गावखेड्याचं राजकारण हे पूर्वी चालत होतं, पण आता नव्या व्यवस्थेत नव्या दमाची अधिकारी येत आहेत, त्यांना हे धाक दपटशा करून अशा पद्धतीने कामं होत असतील तर ते काम अवघड आहे सर्व. आता या हे प्रकरण तर मिटल्यासारखंच आहे. विरोधकांनी फक्त उचललं आहे, म्हणजे सत्ता पक्षात महायुतीमध्ये तीन तीन पक्ष आहेत, तीन पक्षात एकाही पक्षाने अजून या प्रकरणाला हात लावलेला नाही. म्हणजे त्यांना हे मान्य आहे का हे झालंय सोलापूर जिल्ह्यामध्ये? हे सध्या सोयीचं सर्व राजकारण सुरू आहे, त्यात सर्व अवघड काम आहे सर्व. मला काय वाटतं या प्रकरणात दादांनी तर खुलासा केला आहे, दादांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. पुढं आता हे प्रकरण मिटल्यासारखंच आहे, परंतु असे प्रकार होऊ नयेत यासाठी काही चेक आहे का? म्हणजे असंच चालू राहणार आहे. कॉमेंट करा. नमस्कार.